आज ते जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर अगदी पहिल्यांदाच ते पक्षाच्या संघटनात्मक कामाचा आढावा घेण्यासाठी जळगावच्या दौऱ्यावरती आहेत. त्यांचा हा दौरा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. अजित पवारांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा उत्साह आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि म्हणून जळगाव महापालिका ॲक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळत आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांची मलमपट्टी करण्याचा कामाला वेग आलाय. छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुल ते नवीन बस स्थानक या रस्त्यावरून अजित पवारांचा ताफा जाणार आहे आणि त्यामुळे खड्डे बुजवण्यात येत आहेत. मात्र शहरातील इतर रस्त्यांचं काय असा सवाल नागरिक विचारतायत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.